पुढ प्रकाश व्हेरी गुड छान केलं फरक नाव लिहिताना खालवर केलं बोला <laughs> <आगे। laughs> काय आहे की का कराड बाजार समिती गेल्या एकोणीस वर्षापासून स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या पुण्यतिथीच्या दिनाच्या निमित्तानं एक एक मोठं कृषी प्रदर्शन आयोजित करते त्याला आता एकोणीस वर्ष झालेली आहे याची सुरुवात स्वर्गीय विलास काकांनी केली ते जेव्हा सहकार मंत्री होते तेव्हा महाराष्ट्रातल्या आणि विशेषतः सातारा जिल्ह्यातल्या कराड तालुक्यातल्या शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान मिळत राहावं शेतीचं अन्नधान्याचं दुग्ध उत्पादनाचं किंवा कोंबडी पालन सगळे जे सगळे जे, जे जोड उद्योग आहेत त्यांचं मत्स्यपालन याचं आधुनिक ज्ञान मिळाव्याकरता एकोणीस वर्षापूर्वी हा उपक्रम चालू झाला हा अविरतपणे आतापर्यंत चालू आहे पंचवीस नोव्हेंबरला होतो पण आता निवडणुकीमुळे जरा उशिरा करावा लागला बाजार समितीचे विद्यमान अध्यक्ष प्रकाश पाटील आहेत त्यांच्या सर्व सरकारने अतिशय उत्कृष्ट हे प्रदर्शन आयोजित केलेलं आहे देशाला यामध्ये खूप प्रचंड प्रगती करायची मी माझ्या भाषणात थोडा उल्लेख केला आपल्याला एक ॲग्रिकल्चर पॉवर हाऊस होण्याची शक्यता आहे पण आपल्याकडं चीनपेक्षा जास्त जमीन लागवडीखाली आहे जगात कुठल्याही इतर देशापेक्षा भारतात जास्त लागवडीखाली जमीन आहे पण उत्पादन कमी आपलं त्यामुळे आपण मोठा निर्यातक देश होऊ शकतो आणि अंड्याचं वापर दुधाचा वापर दुधाच्या उपपदार्थाचा वापर वगैरे सगळं केलं तर मग जनसंख्येची प्रकृती चांगली राहण्यामध्ये त्याची मदत होईल याकरता या उपक्रमाला माझ्या हार्दिक शुभेच्छा आहे मी कराडला असलो तर दर वेळेला मी उद्घाटन केलेलं आहे प्रदर्शन केलेलं आहे मुख्य पाहुणा म्हणून आलेला आहे किंवा एक व्हिजिटर म्हणून प्रदर्शन बघायला म्हणून मी आलेलो आहे जेव्हा जेव्हा कराडला असतो ते हा चांगला उपक्रम आहे उदयदारांच्या नेतृत्वाखाली हा उपक्रम चालू आहे वलास काका जरी नसले तर हा उपक्रम चालू आहे सर्वांना माझ्या हर्जी शुभेच्छा बाबा अजित मालमत्ता